ओम नम शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्री शिवलीलामृत अध्याय 11वा, रुद्राध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादीं प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती. त्रिजगती तेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण. तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिके माझे एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून, त्यावरून करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे, कंठी बांधावे 32, मस्तका भोवती 24, सहा सहा करणी पुण्य विशेष. बांधिता निर्दोष सर्वदा अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्षा गळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन. इतिहास एका ए विषयी काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन. विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादायाद भूसर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदभाषिणी पूर्वदत्ते ऐसे लाधिजे कामिनी. सुत सौभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदारपूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होई. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान. दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजदाची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम. दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ. लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिते सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत. बोलती शिवनामावळी नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यांस कानावडे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसवूनी रुद्राक्ष काढीती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती.
ते सर्वची ब्राह्मणांसी अर्पिती, घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत, परी ते न सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती काय करावे आता. तो उगवला सुकृत मित्र, घरासी आला पराशर. सवे वेष्टीत ऋषींचे भार, अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता, त्रिकाळ ज्ञानी प्रति सृष्टीकर्ता. जो वसिष्ठाचा नातू तत्वता, राक्षस सत्र जेणे केले. जे बी मनुष्य वागती अपार, तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृकैवारे समग्र, जाळिले सत्र करून. मनमेजये सर्पसत्र केले, ते आस्तिके मध्येच राहविले. पराशराशी पुलस्तीने प्रार्थिले, मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावणी क्षणमात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे, वादी जर्जर पै केले. ती सांगावे समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर, ज्याचा नातू होय शुक्र योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार. घरा आला जाणूनी, राव प्रधान समोरे धावते, साष्टांग नमुनी घरासी आणते. षोडोपचारे पूजिती भाव चित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन, राव विनवी कर जोडून, म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील अनुमात्र, भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर, नावडे राजविलास अनुमात्र. गजवाजियानी समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे केसे राज्य करीती, हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमार आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेन. गुरुनी पाहिले दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत, म्हणे हे का झाले शिवभक्त? यांची पूर्वकथा समस्त एक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम, तेथील वारांगना मनोरम महानंदा तियेची. त्या ग्रामीचा तोची भूप, पृथ्वी माझी निसीम स्वरूप. ललिताकृती पाहुणी कंदर्प, तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्या, पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त, चामरे जिवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित, चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्यमय रत्न पर्यंक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश, शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त, अंगी सुगंध विराजित. जो महिषी खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहुअस. दास दासी अपार, घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान.
तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक म्हणे जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवीत. कोटी लिंगे करवीत श्रावण मासी अत्यादरी. एक भद्रसेना सावधान कुकुट मर्कट पाळिले प्रीती करुणी. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही एकती दोघे जण. सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्याचे सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाली ते धवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे त्या काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊन आनंद घन नमन करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्ष्मी पद्मिन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमचे झाले मी. तयासी ते मानले सेवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभे होऊन आगळे तेज वर्णिले नवजाई. लिंग देखून ते वेळी महानंदा तन्मयी झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगांते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळून. सौदागरे म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतनही. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण मंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन. महाकठीण व्रत माझे एरीने अवश्य म्हणून. ठेविले नृत्यागारी नेऊन मग दोघे करीती शयन. रत्नखचित मंचकी तिचे केसे आहे सत्व. धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावया अभिनव. कौतुक चरित्र दाखवी त्याच्या आज्ञे करून. नृत्यशाळेचा लागला अग्नी. जन धावू लागले चहूकडून. एकची हाक जाहली तीस सावध करी मलनारी. म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी. तव वातात्मज चेतला तशा माझी उडी घालून. कंठमाशे त्याचे काढून कुकुट मर्कट दिधले सोडून. गेले पळून वनाप्रती नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर यावरी पुसे सौदागर. महानंदे प्रती ते धवा माझे दिव्यलिंग आहे की जतन.
महानंदे घाबरे एकूण वक्षस्थळ घेत बडवून. म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले सौदागर बोले वचन. नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण. लिंगाकारणे तुझवरी मग त्रिचरण चेतविला. आकाशपंथे जाती ज्वाला सौदागर सिद्ध झाला. समीप आला कुंडांच्या अति लाघवी उमारंग. जो भक्त जन भवभंग उडी घातली सवेग. ओम नम शिवाय ओम नम शिवाय म्हणून ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घालती. सूर्यबिंबे निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळमोळी. दशभुज पंचवदन चंद्रमोळी संकष्टी पाणी भक्ताते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नेर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी निळकंठ खट्वांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार. सर्वांगी वेष्टीत फणीवर दशभुजा मिरविते. वरचे वर कंदुक झेलित तेवी 10 भुजा पसरून अकस्मात. महानंदेस झेलुनी धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पावनी त्वरित नगरा समवेत चालिले. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी. क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी केची तेथे. नाही काम क्रोध द्वंद दुःख मद मत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपार सुरभींची बहुत खिल्लारे. चिंतामणींची धवलागरे भक्तांकारणे निर्मिले. जेथे बोसनता बोलते शिवदास ते ते प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाथ महानंदा तेथे पावले. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे निशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून. त्याच पूर्व पुण्य करुणी सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस. शिवभजनी लावितील बहुतांस उद्धरतील तुम्हा ते. अमात्यासहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतुकेने मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करते. आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास. परमप्रिय कर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलीन देख परी तुम्हास एकला वाटेत दुःख.
हे सभा सकळीक दुःखार्णवी पडले पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाले असते जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव एकदा धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहुळूनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर एक एक सांगतो विचार. हे पंचभूते नव्हती समग्र शशी मित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अह ब्रह्म म्हणून. ते ध्वनी माया सत्य तेथून झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुनिया. सत्वांशे निर्मिला पीत वस रजांशे सृष्टी कथा द्रुहीन तमांशे रुद्र परिपूर्ण. सर्गस्थित्यंत करविता विधीस म्हणे सृष्टी रुची पूर्ण. एरू म्हणे मज नाही ज्ञान मग शिवे तया लागून. चारी वेद उपदेशिले चहू वेदांचे सार पूर्ण. तो हा रुद्राध्याय परमपावन त्याहून विशेष गुह्य ज्ञान. भुवनत्रयी असेना बहुत करी हा जतन. त्याहून अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वये बोले. जे रुद्राध्याय एकली पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्राहा. मग संप्रदाय ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेचे. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे दर्शने तीर्थ पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिते. जप तप शिवार्चन त्याहुनी थोर नाही जाण. रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रिते हिंडू लागले. मग यमे विधी लागी पुसोनो अभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिने कौतुकवादी भेदी लक्षुण त्यांच्या हृदयी संचरली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष. वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊन यमपुरीस महानरकी पडेल सदा. यमसांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचनी करा शिवथोर विष्णू लहान. हरिविशेष हरगौन ऐसे म्हणती जे त्या लांगून. आणूनी नरके घालावे रुद्राध्याय नावडे ज्यांसी. कुंभी पाकी घालावे त्यांसी रुद्रानुष्ठाने आयुष्यासी. वृद्धी होय निर्धारी याकरिता भद्रसेना अवधारी. अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेक धारधरी. मृत्युदुरी होय साच अथवा शतघट स्थापून. दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रून. अभिसिंचन पुत्रा करी नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण. क्षोणी पाळा करी सप्तदिन राये धरिले दृढचरण. सद्गदित होऊनी बोलत सकल ऋषीरत्न मंडित पदक. स्वामी तू त्यांत मुख्य नायक काळ मृत्यू भय शोक. गुरु रक्षी त्यांपासून तरित्वा आचार्यत्व करावे पूर्ण.
तुझ सवे जे आहेत ब्राह्मण अनेक सांगसी ते बोलावून. आत्ताची आणि तो आरंभी मग सहस्र विप्र बोलावून. ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले परदारा आणि परधन ज्यांस वमनाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशील गेली या प्राण. दृष्टपती ग्रह न घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालू न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ. पुढे आणून उभा करीती ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण. बेसला व्यासपिता घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रोणी स्थापिले स्वधुनीचे सलील भरले. पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिले. ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस. सातवे दिवशी मध्यान्ह आला चंडाश मृत्यू समय येता धरणीस. बाळ मूर्छित पडियेला एक मुहूर्त निचेष्टित. चलन वलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ. गुरुदेत नाभिकरा रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान. वर्तले तेची सांगत एक काळ पुरुष भयानक थोर. उध्वजटा कपाळी सिंदूर विक्राळ दाडा भयंकर. नेत्र खदिरांगासारखे तो मज घेऊन जात असता. चौघे पुरुष धावून आले तत्वता पंचवदन दशभुज त्यांची साम्यता. कमळ भवांडी दुजी नसे ते तेज जैसे गभसते. दिंगत्तम संहारते भस्म अंगी व्याघ्रांबर. दिसती दशहस्ती आयुधे ते महाराज येऊन. मज सोडविले तवडूनी बंधन त्या काळपुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे एकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणांसी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडालोळी. शिवनाम गरजत तये वेळ देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंगा गरजे अवघ्यांत थोर. मुखद्वयाची महासुस्वर मृदुंग वादे गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नादन माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीत असे. षडस अन्ने शोभविंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणांसी. दक्षिणे लागे भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तुतके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची एकिले मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझे असुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तिले. वसंत येता सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी. की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग अर्चिजे. की नैदिवास सांपडे चिंतामणी शुधिता पुढे क्षीराब्दी ये धावुनी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन उत्तानपादी कयादू हृदयरत्न. हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंदे जेका सर्वाते. जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ ज्यासी चतुर्दश विद्या करत लामळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा के. हे कमल भवांड मोडोनी पुनः सृष्टी करणार मागुतेनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका.
तो नारद देखुनी तेच क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आह्वनी उभे टाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन दावणी धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा टाके कर जोडोनी म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टातो. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग पूर्व. नारद म्हणे मार्गे येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तेही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला. शिवसुत एकाते तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतास भद्रसेन नंदन. त्यास 10,000 वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता केसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गडांतर थोर होत. ते महत्पुण्य निरसून सहज 10,000 वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा टाकून कृतांत कर जोडून स्तवन करीत. हे अपर्णा धव हिमनग माता अपराध न कळता घडला हा. ऐसे नारद सांगता ते क्षणी राये पायावर घातली लोळणी. आणिक सहस्र रुद्र करुणी महोत्साह करीत असे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरिती बहुत. असोयावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्ती नंदन राये शतपद्म धन देऊन. तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यांसी होय आयुष्य संतती. त्यांसी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान एकता पडता घडे पुण्य. केले असेल अभक्ष्य भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गडांतरे दूर होते. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिला विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हिची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्रध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बसवून त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लोक वैकुंठी वास बहुत स्वइच्छे करून राहिले. शेवटी शिवपदास पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान. की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणारा. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधे ग्रहपीडा विघ्न. पिशाच बाधा रोग दारुण न बाधीची सर्वथाई. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवून वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणेजे. ते आपल्या गृहास न आणावे, आपण त्यांच्या सदनास न जावे, ते त्यजावे जीवे भावे.
जे बी सुशील हिंसक गृह, जो प्रत्यक्ष भक्षितो विष, जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस, त्यांसी मृत्यू आला या गोष्टीस. संदेह काही असेना, असे सर्व भावे निश्चित, अखंड पहावे शिवलीला अमृत. हे न घडे जरी त्वरित, हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान, तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद, तो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकादश अध्याय गोडहा. श्री सांब सदा शिवार्पण नमस्तु. तुम्हाला जर हा अध्याय आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.